महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा येणाऱ्या बुधवारी अर्थात वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हडपसर विधानसभा अर्थात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक संपन्न होत आहे माझ्या हडपसर मतदारसंघातील समस्त नागरिक बंधू भगिनी आज अर्थात माझी माई बाप मतदार बंधू भगिनी हे या निवडणुकीच्या मतदानाला सामोरे जाणार आहेत मला खात्री आहे की ते ज्यावेळेस मतदानाला जातील ते कदाचित कोंढवा बुद्रुकमध्ये असेल कोंढवा असतील असेल कात्रजमध्ये असेल किंवा मुंडवा केशव नगर मांजरी तिथले असेल किंवा हडपसर गावातील असेल मगरमट्यातल्या असेल मोहम्मदवाडीतील असेल किंवा सातवाडी गोदरी नगर काळे आणि आण नगर मध्ये असेल किंवा अगदी आमचे नाही जे रोजच्या दैनंदिन जीवनातील सहकारी रामटेकडी वैद्यवाडी असेल या सगळ्यांच्या डोक्यात एक गोष्ट क्लिअर आहे की ज्या आमदाराला आम्ही पाच वर्षापूर्वी संधी दिली ती तो आमदार गद्दार निघाला ज्या आमदाराला आम्ही संधी दिली त्या आमदार साहेबांना वायशे त्र्याऐंशी वर्षामध्ये सोडून पळून गेला या मतदारसंघाला पहिल्यांदा मागच्या सत्तर वर्षामध्ये बदनामीचा गद्दारीचा डाग लागला त्यामुळे या आमदाराला मतदान करायचं नाही की भावना लोकांच्या डोक्यात आहे आज बघा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे दुपारी तीन वाजलेले आहेत अजून तास बाकी प्रचाराचे तरी सुद्धा या ठिकाणी मी ज्या ज्या लोकांना भेटतो त्या लोकांच्या डोक्यात एकच आहे की ज्यांनी या मतदारसंघातली ता वाहतूक केली नाही ज्यांनी या मतदारसंघातली पाणी टंचाई दूर केली नाही ज्यांनी या मतदारसंघातल्या कचरा प्रकल्पाला या ठिकाणी कायम सपोर्ट केला त्यांच्यामुळे आम्ही दुर्गंधी सहन करतोय त्या क्षेत्रतृ मला आम्हाला निवडून द्यायचं नाही डोक्यातला माइंडसेट क्लिअर आहे आणि त्याच्या पलीकडं ज्या मतदारसंघाची मतदारसंख्या सहा लाख अठ्ठावीस झाली ही आडस्वर विधानसभेची मतदारसंख्या आहे आणि अर्थात लोकसंख्या बारा ते पंधरा लाख आहे त्या ठिकाणी तब्बल चोपन्न टक्के लोक ही वेगवेगळ्या राज्यातली आले वेगवेगळ्या जिल्ह्यातली आलेली आहेत अशा ठिकाणी एक विधानसभेची निवडणुकी करता पहिल्यांदा सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये घरचा आणि बाहेरचा असा वाद रंगवला जातोय याचाच अर्थ श्री चेतन तुपे किंवा त्यांच्या इतर सहकारीची इच्छा अशी आहे की आडस्वर मध्ये जो इथला कोणी स्थानिक असेल त्यांनीच नगरसेवा किंवा त्या ठिकाणी नका आमदारकी ही त्यांच्याच कुटुंबानी लढावी मला असं वाटतं की त्यांनी गावकरीच प्रशांत मामा केलेला पराभव त्यांना केलेला प्रयत्न समीर अण्णा तुपे यांना निवडणुकीमध्ये उभंच राहू नये दिलेला त्रास गोष्टी मधले नागरिक गावकरी विसरलेले नाहीत पण सगळ्यात मोठा नशिबाची थट्टा अशी आहे की जे चेतन तुपे घरचा आणि बाहेरचा वाद लावतात त्यांनी यामध्ये निवडणुकी करता आंध्राचे नका मुख्यमंत्री त्याचबरोबर तेलंगणाचे मुख्यमंत्री यांना या ठिकाणी या पाचारण करून आपली थट्टा करून घेतलेली घरच्या वाद नका लावायचा स्वतःच्या प्रचारासाठी ना, प्रचारा ना एकनाथजी शिंदे प्रचाराला येत आहेत ना अजित पवारजी येत आहेत ना त्या ठिकाणी कुठे नका देवेंद्र फडणवीस येतात पण मात्र तुम्हाला बाहेरच्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना आला लागतात याचाच अर्थ तुम्ही केलेला एक स्टंट तुमच्या अंगलट कसा येतो तुम्हाला एक समजून घेण्याची गरज आहे की या ठिकाणी आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी या देशाला जे संविधान दिले ते संविधान हे सांगतं या देशामध्ये कुठेही कोणालाही राहण्याचा अधिकार आहेच त्याचबरोबर या ठिकाणी कुठेही शिक्षण घेण्याचा नोकरी करण्याचा निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे हे न समजणारे चेतन तुबे आणि त्यांचे सहकारी अशा प्रकारचा वाद लावत असेल तर मला खात्री आहे जे चोपन्न टक्के जनता ही मायग्रेट आहे वेगवेगळ्या जिल्ह्यातील राज्यातल्या ती स्वतःच्या स्वाभिमानासाठी ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतील आणि घरचा आणि बाहेरचा वाद करणाऱ्यांना झाडा नक्की शिकवली माझ्या मनात शंका नाही आणि राहायला राहिला माझा विषय मी माझं कुटुंब या या कुटुंबानी सरदार गोदाजीराजे जगतापांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाची सेवा केली छत्रपतींच्यासाठी आपल्या प्राणावर छातीवर बेतन, बेतन तलवारी सहन त्या छत्रपतींनी माझ्या कुटुंबाला जमीन दिलेली आहे या ठिकाणी ज्या जमिनीच्या आजही माझा सातबारा हा साधारण पावणे चारशे वर्षाचा आहे त्या सातवारा इतर हक्कामध्ये वतन म्हणून दिलेलं आहे आणि ते वतन छत्रपतींनी दिलेलं आहे त्याच्यामुळं त्या जमिनीवर बांधलेलं माझं घर याचं जर कोणी चुकीचं भांडवल करत असेल मला असं वाटतं की मला माझ्या राजकारणापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या कुटुंबाला दिलेला आशीर्वाद महत्वाचा आहे आणि त्या आशीर्वादाच्यावर वर कुणी कोणी आंगल देत असेल त्या आशीर्वादावर जर कोणी नगर प्रशिक्षित निर्माण करत असेल तर मला असं वाटतं त्या गद्दार मंडळींची नोंद गंभीरपणाने हा मतदारसंघ घेईल आणि एकीकडे छत्रपतींचा अवमान करणाऱ्या आणि दुसरीकडं बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना घरचा बाहेरचा मान म्हणजे बाहेरचा मानणाऱ्या लो लोकांना लोक निश्चित धडा शिकवतील मी या सगळ्या लोकांचा प्रतिनिधी आहे जे जे म्हणून ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तालुक्यात ते वेगवेगळ्या राज्यातील लोक आहेत मी त्यांचा प्रतिनिधी आहे इथं पूर्वीपासून नका काही पिढ्यांपासून राहतात मी त्यांचा प्रतिनिधी आहे मी कुठल्या एका जातीचा नाही मी कुठल्या एका धर्माचा नाही मी ना घरचा आहे ना बाहेरचा आहे मी फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा या ठिकाणी आपला आराध्य छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले सावित्री सावित्रीबाई फुले यांच्या समतेच्या माझ्या दृष्टीने या मतदारसंघातल्या सगळ्या जाती लोकांची सेवा करणे हाच माझा अजेंडा कालही होता आजही आहे उद्या असेल सुद्धा आमदार कामकाज करत असताना मी कोणाचं गाव विचारणार नाही मी कोणाची जात विचारणार नाही मी कोणाचा धर्म विचारणार नाही मी कोणाचा जिल्हा आणि राज्य विचारणार नाही किंवा मी या ठिकाणी तो आहे का गरीब आहे तो गाववाला आहे का बाहेरचा हे विचारणार नाही मी फक्त त्या माणसाची सेवा करेल त्याच्या आयुष्यातला अंधकार दूर करेन त्याच्या आयुष्यामध्ये जे राजकारण बद्दलचं घानेर मध्ये ती दूर करून या ठिकाणी एक आमदार लोकाविक असू शकतो सिंगल क्लिकवर तुम्हाला उपलब्ध राहू शकतो तो आमदार ह्या हाच प्रशांत जगताप आमदार म्हणून या नकामतदारसंघातील वाहतूक कोंडी पाणी टंचाई दूर करू शकतो अशा प्रकारचे सा, सा, चांगलं चित्र निर्माण करण्याचं चांगला रिझल्ट देण्याचा मी प्रावरिकपणे प्रयत्न करा हा शब्द आणि मित्र देतो महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा